नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज बघा मी आलतो इकडं आमच्या शेताकडे चाललो होतो. मग आमच्या गावात बघा ही ऊस तोडणारी सगळी माणसं आल्यात आणि इथं बघा हिनी वड्यावर इथं ते मासं धरायला लागल्यात. मग मासं धरत्याला बघून म्हटलं चला ह्यांचा पण एक व्हिडिओ करूया, त्यांनी कशा पद्धतीने मासं धरत्यात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर ही सगळी मंडळी आल्यात बघा. आणि
आम्ही लय जंगली माणसं आहेत भाऊ.
<laughs> कसली माणसं आहे, चांगली माणसं आहेत.
चांगली माणसं आहे.
आणि इथं ढंगली जंगली आहे, इथं ही जंगली माणसं आहेत बघा म्हणून सांगायला तिने.
चांगली नाही, चांगली जंगली माणसं आहे. हा.
आणि सगळी बघा इथं मासं पकडायला लागल्यात जाळीने असं. आणि इथं बघा, इथं बघा काय धडपड चालू आहे यांच्या पाण्यात आणि गावात सगळं हलवायला लागल्यात बघा. हे गावलं काय, गावलं काय?
तू काय लोक कर ना पाहणार.
आणि गावात सगळं हलवून काढायला लागल्यात. ह्या पाण्यात बघा धुडकूस घालायला लागल्यात. आणि त्याने तर किती मासं गावली बघूया. आणि जाळी आहेत आता स्वच्छ करतात वाटतं.
नाही हो, एक बी मासा आला नाही.
एक बी मासा आला नाही.
नाही नाही नाही, बारकच आलाय सगळं.
बारकी तर चिंगळी आहेत ना, त्यासनी चिंगळी मासं गावल्यात वाटतं.
हो. अहो लय नुसतं काला मोडून भाकरीचा काला बनवून वाकडायचं.
हे बघा असं मासा आता.
अरे गेलं की खाली पडलं.
ए कालवण लावले बा, येत नाही. ए आणखी थैली. ए पिशवी कुठे गेलो?
मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा ह्यो मासा,
कशा मोठ्या
चिंगळा मासा बघा ह्यो.
अरे टाकणार आहे हो.
होय, बारका एवढी बारकी मासं गावल्या त्यासनी. हे चिलापी वाटते हे. हा बारकी मासं म्हणजे कोरड्याच होती घ्यायचं जाम. हे किती गावली बघू न दाखवा,
नाही दिसणार हो.
पिशवीत बघूया मागणं.
पिशवीत.
हा दगड येता.
आणि बघा मित्रांनो, ही जी ही ही मजाच वेगळी आहे ना जेवणाची.
ते तिकडे बघा,
ते पोत पोतं भरून गावलंय
मोठा आहे तिकडं.
कुठं आहे?
दोन्ही हाताने त्यात आतमध्ये धरीन. दूर उभा रे, पाणी लागेल.
आणि ती बघा मित्रांनो, तिथं तिघं बसल्यात त्या कट्ट्यावर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, ह्यो भावानं हात केला दहा, ह्यो अकरा इथं बसला बघा ह्यो.
कडा हो.
आणि त्या तिकडे तो बारावा. अबा बाबा किती मोठा मासा गावला ह्यो.
त्यांच्यात मेन माणूस आहे.
भावांनो ग- गाव कुठलं तुमचं?
नंदुरबार.
नंदुरबार जिल्हा.
नंदुरबार. लय लांब आलाय सगळे.
अहो लय काट घुसत आहे पायात.
हे ते काटा आहे तिथं ते जरा वड्यात.
आम्ही काटांना बी बेतात नाही, मासांना बी बेत.
गोंबा मग बसत रे सागर.
आणि ह्यो भाऊ घेऊन आलाय बघा मासा इथं. अबा बाबा किती मोठा मासा गावलाय बघा ह्यो. कुठलं जाता येतं?
मासा बघा गावलाय मित्रांनो. आणि अजून जिवंत आहे बघा मासा, फडफडालाय. आणि ह्यात किती आहे बघू?
एक आहे.
हा मोठं मासं गावल्यात. हे सगळ्यांनी पुरतंय काय? कोरड्यास करायचं मस्त बी आज धुरळाज मस्त कांदा बिंदा घालून आणि चैनी आज. हा आणि बारकी चिंगडी ह्यात आणि आहेत का यात दोन? ही जात कुठली म्हणायची माशाची?
इथं डोकणी.
डुकमी.
हा डोकणी.
तर बघा मित्रांनो, ह्या माशाला डुकमी मासा म्हणतात आणि किती मोठा आहेत बघा. आज यांची चैनीच आहे मित्रांनो. आता इथं बघा हे वड्यात का नाही इथं खाली त्यांनी जाळी लावल्यात आणि इथं बघा एक पाईप आहे, पाईप, आणि तिकडनं आता ती दोस्त घुसणार आहेत. तर चला तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवतो.
लावणार रे.
आणि ह्यो भाऊ बघा आता उतरला इकडं. आणि ह्यो भाऊ बघा का नाही ह्या पाईपातनं इकडे बघा पाईपात घुसतेल, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आता.
पायपात बस.
आणि ह्यो भाऊ बघा आता खाली ते पाईपात घुसणार आहे आणि ह्या पाईपात नाच जातोय बघा आता. आणि इकडनं तिकडे जाणार आणि इकडनं तिकडे ढकलल्यामुळे मासं सगळी तिकडे येणार मित्रांनो. तर चला आता तिकडे जाऊया आपण. खरोखर धाडशी पोर आहेत बघा सगळी मित्रांनो. हे नंदुरबार जिल्ह्यातले डेंजर माणसं, डेंजर नाद करायचं नाही, नाद करते काय. आणि इकडे बघा आता ते आल्यात मासे येतात का बघूया. ह्यो भाऊ बघा तिथं पण आहेत बघा खाली.
हिला नाही इथला मग मांग फिरी
तो ह्यो भाऊ आला बघा इथनं पाईपातनं,
दगड काढते.
इकडनं गेला आणि तिकडे जाऊन आला बघा मित्रांनो. तिकडनं जाऊन इकडे बाहेर पडला बघा ह्यो. आणि काय गावला तर मोठा दगड. <laughs> आईला मी एक बारकी चिंगडी आहेत का बघूया.
हो बरं ना.
हो बघा, दाखवा दाखवा इकडे.
आता आता
हो बघा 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 झूम करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला मासं. हा बघा इकडनं तिकडे आल्यावर किती मासं गावली बघा ते. दिसेल का झूम बघा तुम्हाला दाखवतो. कमीत कमी नाही म्हटलं तर. आणि चिंगळी मासे आहेत बघा एकदम, आणि चवीला लई भार लागते ते.
एक नंबर मासा लागतो खायला.
मित्रांनो ह्यो आहे बघा भाऊ. आणि खेकडा पण गावलाय बघा मित्रांनो, खेकडा खेकडा बारका खेकडा गावलाय बघा. आणि ह्यो भाऊ आहे आता मग त्या पाईपातून घुसला आता, आता इकडनं घुसणार आणि आता परत इकडं इकडं बाहेर निघणार. तर चला तुम्हाला दाखवतो ह्यो कसं घुसतोय. त्या पाईपातनं घुसलं तर आता इकडनं घुसणार आहेत बघा. दोघं जण दोन्हीकडे चाललेत बघा, इकडे गेला तिकडे दोघं जण गेली. आता चला आपण तिकडे जाऊया. मासं किती गावतात बघूया मित्रांनो आपण. एक मजाच वेगळी आहे बघा हे मासं जीवनात मासं पकडायचे. अबा एवढे एकदम आतनं बसक्यात आलेत बघा मित्रांनो.
हो अवतार तडे उभा राहा लागेल, तडे उभा राहा.
तरी उभा राहा सागर.
नाही रे
अ सागर तैच उभा राहा. ए दगडा तैच उभा राहा. ये रे करण.
मांग फिरी ताई जप काढ रे.
आणि पाणी हलवा लागल्यात मासं बाहेर यायसाठी.
उठला.
अय मोठा मासा गावला बघा यात, फडफड त्याला मोठा मासा गावलाय. तुम्हाला दाखवतो बघा, ते बघा ते फडफडा लागलाय. अय किती मासं गावली बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा ते.
चेवडा करा त्याला.
हिरो या पारला सगळं माझा फिरून गेलं पाहिला टोका.
हाय दोन मोठी मग मासं गावली बघा मस्तपैकी. हे आज चैनीज आहे, चैनी चैनी कांदा बिंदा घालून धुरळाज. तर मित्रांनो ह्या पिशवीत बघा बारकी मोठी मिळून एवढी मासं गावल्यात. आणि मगाशी तुम्हाला दाखवलो ती पण मोठी मासं गावल्यात बघा मित्रांनो. तर आता बघा मित्रांनो त्यांनी जरा जागा बदलल्या आणि दुसरीकडे आल्यात. आणि ह्या किचकाटात बघा आता आणि असं मासा हका हकलणार माशासनी, म्हणजे मासं इकडं पव पव त्या त्यांनी तिकडं भाऊ आहेत त्यांनी जाळी लावल्यात आणि त्या जाळीत बघा त्या त्यासनी मासं गावणार. त्या तिथं बघा त्यांनी जाळी लावल्यात. आणि हे भाऊ बघा आता ह्या यात बघा चालल्यात बघा असं चालत, म्हणजे मासं इकडं तिकडे जातात मित्रांनो. तर मला तर लई मजा वाटायला लागल्या, मासं हिनी धराल्यात खरं मला भारी वाटायला लागलंय. हो असं धुडकूस करत नाचत करत जाणार. मग हिने म्हणतात की असं नाचत करत गेलं की मासं तिकडे कडायला येतात आणि जाळीत गावतात त्यासनी मासं. आणि ह्या वड्यात बघा असं हिने मासं धरायला लागल्यात. असं धुडकूस घातलं की मासं तिकडे कडायला येतात ना मग. आणि त्यासनी मासं कुठं आहेत काय त्याचा अंदाज असतो मित्रांनो. आणि हलवत करत जातात मित्रांनो.
आता फेक.
भावालाही थांब थांब टाकू नको. भावाला बघायचं खो खेकडा गावला किती मोठा आहे. आणि हे बघा ह्यो खेकडा गावला यासनी आता.
आता चांगला
अरे थांब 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 थांब. हे बघा ह्यो किती मोठा खेकडा कुठे गेला रे?
चप्पल रे, चप्पल देणार आहे.
हे बघा इथे खेकडा गावला यासनी, मोठा आहे मोठा. दाखव. हो हे बघा खेकडा गावलाय बघा मित्रांनो त्यासनी आता. मासं पकडताना बघा ह्या भावाच्या पायाला लागले आणि रगात यायला लागले बघा हे. तरी बी असले लागले तरी बी ही किती खतरनाक आणि डेंजर आहेत बघा. एवढं लागले तरी बी त्या असल्या वड्यात पाणी हे लागले बघा, म्हणजे मासं पकडा लागल्यात. आणि तुम्हाला भावाचा फोटो दाखवतो ह्या बघा भावाला. आणि हे दिसतोय की नाही सलमान खान, तेरे नाम मधला सलमान खान दिसतोय की नाही हो? केस बिस कसे आहेत बघा भावाची. तेरे नाम मधला सलमान खान पायाला लागले तरी बी मासं पकडला बघा मित्रांनो.
हम्म, दम रे.
हा, तर बघा मित्रांनो, आपला भाऊ आणि परत खाली गेलाय. त्याला बहुतेक आणि काहीतरी गावलंय मोठं आणि तो आणि काय धुवायला लागलाय पाण्यात. बघा, आणि खेकडा गावला बघा बघा.
हा,
आ, या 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 या. हो, खेकडा गावला आहे. हा चैनीज आहे सोडा यांची. हा बघा, खेकडा जर जवळ झूम करून दाखव तर भावानं बघा खाली जाऊन पाण्यात खेकडा धरलाय. हा बघा, कसला मोठा खेकडा आहे. हे चावल रे, जर बोट बीट कट करल. हा बघ, अगा खेकडाच खेकडा. तर भावा, हे खेकडा कसं काय करतासा? आमटी कसं कोरड्याच करतासा काय काय करतासा याचं?
फक्त बुजून चुलीत
त्याच्यात हे बघा,
हां
टाकायचं, बुजून काढायचं.
हे जे बारीक अंगठ दिसत आहे ना, याला तोडायचं असं.
हां नांगे मोडायचे त्याच्या.
हो, अंग मोडायचं.
हां.
अंग मोडून खलबत्त्यात कुटून त्याला ठेसायचं.
चेचायचं. हां.
ठेसून मग बनते आमटी.
आमटी करता काय असं भाजून का भाजून करतो म्हणला की?
नाही, भाजून बी खाते ना, आमटी बी करते.
भाजून बी करते आणि आमटी बी करते.
आमटी बी करतासा.
वरचा डवरा आहे ना, एक काढून
आणि हे वरचं डवरा आहे ना, हे हे इथून हे
हां. हां, काढ.
एक कट करायचा.
हे असं काढायचं, याला तोडून फेकायचं.
हां. हां.
परत मग हे अंगठं मोडल्यावर परत याला खोपडं खोपडं ऊस काढायचं.
कोट आणि को- कोथमीर बिथमीर घालून
हे बाकी कोथमीर मसाला घालून मग करायचं.
घालून आई, याला खेकड्याला चावलं बघायला. आई शोभत रगात आले बघा. हे भावाला दाखवतो. आणि ह्यो भावाची स्टाईल बघा, छातीवर बघा टॅटू काढलाय. कसलं खतरनाक आहे म्हणजे छातीवर टॅटू बिटू काढून बघा कसं स्टायलिश आहे की नाही. ह्यो अल्लू अर्जुन दिसतोय बघा, अल्लू अर्जुन, कर्नाटक पिक्चर मधला अल्लू अर्जुन.
दम दम.
नो, माझा ह्यो व्हिडिओ आता इथंच थांबवतो. आणि मी आज बघा आदिवासी बांधवांच्या सोबत मासं पकडताना व्हिडिओ केला. मला तर लई मजा आली व्हिडिओ डायरेक्ट साक्षात बघताना. तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो आणि आपल्या आदिवासी बांधवांना पाठिंबा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.